ई पीक पाहणीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी असल्यामुळं आता जमाबंदी आयुक्तांनी ई पीक पाहणीला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ई पीक पाहणीच्या अंतर्गत पिकांची नोंदणी सातबाऱ्यावर करण्यासाठी शेतकरी त्यांच्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून 20 सप्टेंबरपर्यंत ही ई पीक पाहणी करू शकतात आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना अर्थातच 6 दिवसांची मुदतवाढ मिळणार आहे. पण यासोबतच याच पत्रामध्ये जमाबंदी आयुक्तांनी असंही स्पष्ट केलंय की जी सहाय्यक स्तरावरची ई पीक पाहणी आहे त्यासाठीही मुदतवाढ देण्याचा निर्णय आता जमाबंदी आयुक्तांनी घेतलेला आहे. सहाय्यक स्तरावरची पीक पाहणी ही 15 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबर अशी मुदत पहिल्या वेळेस जाहीर करण्यात आलेली होती, निश्चित करण्यात आलेली होती. आता जमाबंदी आयुक्तांनी काढलेल्या पत्रकामध्ये असं सांगण्यात आलं की 1 सप्टेंबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत या सहाय्यक स्तरावरून केल्या जाणाऱ्या ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्यामुळं आता शेतकरी पुढच्या काळातही या ई पीक पाहणीचा लाभ किंवा फायदा घेऊ शकतात, कारण की राज्यामध्ये सर्व्हरचा खोडा हा ई पीक पाहणीतला सर्वात मोठा अडथळा ठरलेला आहे. शेतामध्ये नेटवर्क नसणं, त्यासोबतच सातत्यानं सर्व्हर डाऊन असणं आणि त्यामध्येच अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीचा फटका बसणं, या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना या ई पीक पाहणीसाठी करावा लागलेला होता.